न्यूजच्या माध्यमातून आपण पोहोचलोय पिंपळगावच्या लबडे गल्लीत. पिंपळगावचा राजा गेल्या चोपन्न पंचावन्न वर्षांची ज्यांची परंपरा आहे, आपल्याकडे आपल्या समवेत जोडले गेलेले सर्व गणपती पिंपळगाव पिंपळगाव राजाच्या गणपतीचे मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, विशेष करून आमच्या सर्वांचेच नाही तर पिंपळगावचे मार्गदर्शक आदरणीय अरुण मामा लबडे, त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष किरण भाऊ लबडे, परिवाराचे सदस्य संकेत भाऊ असतील आणि निखिल असेल, आपले सर्वच पदाधिकारी असतील. आता इथं प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु प्रत्येक माणूस लाख मोलाचा. तर आपण इथं आल्यानंतर बघितलं की निसर्गाचा समतोल राखण्याचा एक देखावा यांनी केलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही साक्षीदार आहे या गोष्टीचे, पिंपळगाव वासी म्हणून किंवा पंचक्रोशीतील लोक. पिंपळगावचा राजा याची जी मिरवणूक असते, या मिरवणुकीत देखील काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न असतो. सुंदर प्रकारे एक देखावे असतात. गेल्या अनेक वर्षापासून एक आकर्षणाचं स्थान ठरलेलं आहे. तर आपण या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय किरण लबडे यांच्याकडून यावेळेस आपण जो नैसर्गिक स्वरूपाचा देखावा केलेला आहे आणि ज्या प्रकारे संपूर्ण देखावा आहे आपण जो केलेला तयार आहे, याच्या मागचा आपला उद्देश काय?
जो आपण जे सालाबादप्रमाणे जे पिंपळगावच्या राजाचं म्हणून एक करतोय, त्याला एक सांस्कृतिक म्हणून एक आपण एक रूप द्यायचं काम केलंय. जो कुठला गाजा वाजा न करता एक शांततेनं आणि जे सुविचार असो एक चांगल्या प्रकारचं आमचं राहतं. गेले पाच दहा वर्ष पण आम्ही ते स्पर्धाचं नियोजन करायचो, ते आता दोन तीन वर्ष कोरोना आम्ही बंद केले. आणि ज्याच्या पुढे जो केलं आम्ही ते चांगल्या लोकांना सुख समाधी आणि आनंदाचा उत्सव याच्यातून काही लोकांना धार्मिक याच्या कोळा हाच आमचा उद्देश आहे. पिंपळगावचा राजा म्हणून आजूबाजूच्या लोकांना एक चांगली प्रेरणा आणि चांगलं एक आवडतं लोक झालं. कुठल्या प्रकारचं गाजावाजाने शांततेत ना ढोलपटक काही कुठलं हे आपलं हे नाही, काही पाळणे बिळणे कुठला काही नाही. पिंपळगावचा राजा म्हणून एक लोक चांगलं आदर्श म्हणून एक दर्शन येतं हे सांगतो. आणि याच्या पुढं लोकांना पिंपळगावच्या राजाच्या दर्शनाला यावं हीच मी सदिच्छा देतो.
निश्चित किरण भाऊच्या शब्दातून असं समजतंय की एक सिंपल स्वरूपाचं सगळं वर्जन ठेवलेलं आहे, कुठला गाजावाजा नकोय, शांतता प्रियता. पिंपळगावचा राजा राजा हा एक सत्यवचनाप्रमाणे चालणारा असतो, आदर्श राज्य निर्माण करणारा असतो, हाच उद्देश त्यांनी जोपासला. परंतु माझ्या समवेत माझा सहकारी आणि या मंडळाचा पदाधिकारी संकेत, ज्याचं वाचन कला ही फार मोठी स्वरूपाची आहे, ज्याचा दांडगा अभ्यास आहे. तर संकेत, मला तुला विचारायचं आहे की मी आम्ही बघितलं की या मंडपामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टर लागलेले, या पोस्टरांचं वैशिष्ट्य काय?
मुळात थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो. एक आमचे अरुण तात्या आहेत, आमचे मार्गदर्शक, जे पाच पन्नास ते साठ वर्षांपूर्वी या मंडळाची ज्यांनी स्थापना केली, आदर्श तरुण मित्र मंडळ. एक साधारणतः दोन हजार पाच सालापासून आम्ही काही गोष्टी थोडंसं पुढाकार घेऊन तात्यांना विचारून त्यांच्या मार्गदर्शनात काही गोष्टी चालू केल्या आम्ही. खरं तर की मुंबईला आपण बघतोच की लालबागचा राजा जे साऱ्या देशाचं श्रद्धास्थान आहे, त्याच धर्तीवर आम्ही तिथे जाऊन त्याचं दर्शन घेऊन पुढे काही पावलं पुढे टाकून एक पिंपळगावचा राजा या गणपतीची आम्ही खरी त्या अर्थाने तिथून स्थापना केली. तिथून पुढे मंडळाच्या मार्फत विधायक कामे खरं तर चालू केली. काही वर्षांपूर्वी गावकरीच्या स्पर्धेत आम्हाला ग्रामीण भागात तिसरा क्रमांक आला. आम्ही बरेचसे विधायक कामे लहान मुलांसाठी निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, गृहिणीसाठी रांगोळी स्पर्धा असेल, ही फार सुरुवात आम्ही सा खरं तर दोन हजार पाच किंवा दोन हजार सहा साली चालू केली. त्यामार्फत आम्ही रक्तदान शिबिर घेतले, गरजू लोकांना मदत केली, अशी बरेचशी विधायक कामे केली. कोरोना काळात आम्ही काही गरजू लोकांना मदत केली. खरं तर ते काही मदत नाही म्हणता येईल, त्याला कर्तव्यच म्हणता येईल. आणि या अनुषंगाने अजून इथून पुढे आम्ही बरेचसे काम आम्ही करत आहोत. खरा उद्देश म्हणायचा म्हटलं तर ग्रामीण भागात डीजे बँड आणि त्या मिरवणुका बारा बारा एक एक वाजेपर्यंत चालणाऱ्या मिरवणुका याचा कुठेतरी याला आड फाटा देऊन कुठेतरी काहीतरी सांस्कृतिक मार्गावर आपण आपला गणपती घेऊन येऊया. पुण्या मुंबईच्या धर्तीवर एक पिंपळगावचा राजा तर झालाच होता, त्याचा आशीर्वाद सर्वांना लाभलाच होता, पण मग आम्ही युवक आदर्श पद्धतीने आम्ही काय करू शकतो? खरं तर आम्हाला त्या गोष्टीतून आम्हाला पुढाकार घ्यायचा होता आणि त्या स्वरूपाने आम्ही मग दुपारी दोन वाजता मिरवणूक काढणे, त्या मिरवणुकीत धोतर असेल, कुर्ता असेल याची सगळी गोष्ट सुरुवातपासून करणे किंवा पिंपळगावचा राजा नावाने आम्ही टोप्या घातल्या होत्या, त्याचं स्वरूप सांस्कृतिक घेतलं होतं. इथे रोज सकाळी संध्याकाळ दिवा धूपबत्ती व्हायची. आम्ही स्वतः दोन हजार सहा साली माझ्या अंदाजे आम्ही पाच ते सहा वर्ष अथर्वशीर्ष पठण केलंय, रोज सकाळी सहा वाजता येऊन. यामार्फत अनेक अशा गोष्टींची सुरुवात पिंपळगावच्या राजामार्फत केली गेली. खरं तर सांगायचं तर बाकीच्या पाहुण्यांना असेल तर इथे बोलवणे, आपल्या मंडळाची कामकाज सांगणे, या गोष्टींची अनेक अनेक अशी सुरुवात खरं तर या अगोदर केली. इथून पुढे आमचा असाच उद्दिष्ट असेल की येणारी भावी पुढे असतील, म्हणजे लहान मुलं असतील यांना आम्ही काहीतरी देऊ इच्छितो, समाजाला आम्ही काहीतरी देऊ इच्छितो. खरं तर पिंपळगावचा राजा हे फक्त पिंपळगावचं नाही तर हळूहळू दोन हजार पाच सहा पासून पूर्ण जिल्ह्याचं श्रद्धास्थान झालंय. मला आजही आठवतं की दोन हजार पाच सहा आणि सात साली मी स्वतः ह्या गणपतीच्या पायाखाली बसलो असतो प्रवीण भाऊ, आणि अक्षरशः तान्हं बाळ आमच्याकडे भाविक यायचे आणि म्हणे की दादा या तान्ह्या बाळाला त्या पायाजवळ ठेवा. एवढी श्रद्धा खरं तर या पिंपळगावच्या राजाप्रती भाविकांची आहे आणि आम्ही स्वतः ते डोळ्यांना असं बघितलंय, त्यातून आताही माझ्या अंगावर काटा येतो. खरं तर हा पिंपळगावचा राजा आपल्या आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, पिंपळगावच्या पाठीशी आहे, म्हणूनच आज आम्ही काय जे आहे ते करतोय. धन्यवाद.
निश्चित संकेत, ज्या प्रकारे तुझी माहिती दिली ती आम्ही या गोष्टीचे साक्षीदार आहे. सर्व प्रकारचा समतोल तुम्ही साधण्याचा प्रयत्न करताय हे आम्हाला जाणवतोय आणि जे जे तुम्हाला अनुभव आले तुम्ही तुमच्या शब्दात सांगितले. त्याचप्रमाणे या गल्लीतले एक अतिशय सामाजिक धार्मिक काम करणारं नेतृत्व आणि जो आपला नोकरी व्यवसाय धंदा सांभाळून खूप चांगलं काम करणारा आमचा परम सहकारी, आमचा गुरुबंधू निखिल, आपण आपला आलेला अनुभव आपण आपल्या शब्दात मांडायचा आहे.
निश्चितपणानं गणरायाच्या स्थापनेचा जो मूळ उद्देश इतिहासामध्ये जो आहे, जो चार सवंगडी किंवा चार घरातली लोक एकत्र एका ठिकाणी बसवून त्यांच्याकडनं धार्मिक कार्य कसं साधलं जाईल किंवा चार जणांना एकत्र आणून सलोखा किंवा एकात्मता ज्या पद्धतीने जपली जाईल तो उद्देश आणि ती पारंपरिकता आम्ही ज्याप्रमाणे म्हटलंय की परंपरा, संस्कृती आणि विश्वास हा या सर्व गोष्टींची सांगड घालत तो जपण्याचा एक पिंपळगावच्या राजाचा एक मानस या ठिकाणी आम्ही अ, कायमच जपत आलेलो आहे. त्या पद्धतीने आम्ही अ, कुठलाही गाजावाजा न करता केवळ धार्मिक आणि धार्मिक या एका गोष्टीवर बिंदू ठेवून आम्ही आमच्या मंडळाचं अर्थात पिंपळगावच्या राजाचं कार्य या ठिकाणी आजपर्यंत चालवलं आणि यापुढे तो वसा निश्चितपणानं आम्ही वारसा म्हणून कायम जपणार आहे. कारण अ, मंडळाच्या एंट्रीपासून आपण जर बघितलं तर अ, अ, म्हणजे नैसर्गिक दुवा आपण त्या ठिकाणी जपलेला आहे. त्यानंतर गणरायाची वैशिष्ट्य असतील त्यांची सर्व अ, या सर्व म्हणजे मानवी कला, त्याचप्रमाणे गणरायाचा जो आपल्यावर आशीर्वाद आहे, त्यांची जी अ, वि- अ, विविध अंगी रूप आहेत त्या सर्व रूपांची माहिती आपण यापूर्वी देखील अ, या माध्यमातून दिलेली आहे. शिवरायांच्या शिवचरित्रावर आधारित आपण सर्व माहिती यापूर्वी दिलेली आहे आणि तोच वारसा आज आज सुद्धा आम्ही या ठिकाणी जपतोय. आणि हीच अ, परंपरा जी आम्हाला अरुण तात्यांनी असेल, किरण भाऊंनी जी घालून दिलेली आहे ती निश्चितपणानं भविष्यात सुद्धा कायम ठेवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणानं आमचा राहील.
धन्यवाद निखिल. आणि आपण सर्वांनी आता जय घोष करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा, नमः पार्वती पते हर हर. सर्व ग- मित्रमंडळाचा आम्ही धन्यवाद करतो G मराठी न्यूजच्या माध्यमातून. विशेष करून आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण मामा असतील, किरण भाऊ असतील अं, आणि सर्व पदाधिकारी असतील. आपण असंच काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा सदैव प्रयत्न करा आणि आपलं कार्य खूप चांग चांगलं आहे, छान आहे आणि प्रभू महादेव आणि गणेश भगवान आपल्याला सदैव आशीर्वाद आणि ऊर्जा देवो हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.